मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच काही तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks, असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर बरेच काही जण श्रीमद् भागवत गीता ऐकत आहे. भागवतगीता ऐकल्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि आपण भगवान श्रीकृष्णाला याने परमेश्वराला जाऊन आपण मिळतो. आपण कोणत्याही देवाला पूजत राहिलो तरी पण आपली भेट परमेश्वराशी होते, असे स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे. तर ऐकूया दहाव्या अध्यायामध्ये काय सांगितलेले आहे गीतेचे ज्ञान आणि सांसारिक ज्ञान आणि कसे काय कोणाशी वागावे, कसे कर्म असावे, कशी वाणी असावी, कोणत्या लोकांशी कसा व्यवहार करावा, असे सर्व भगवान श्रीकृष्ण सांगत आहे. अध्याय दहावा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाभाव अर्जुना, आणखीही माझे परमरहस्यमय आहे आणि प्रभावयुक्त मनने ऐक, जे मी अतिशय प्रेमी अशा तुला आणि तुझ्या हितासाठी सांगणार आहे. माझी उत्पत्ती अर्थात लीलेने प्रकट होणे ना देव जाणतात ना महर्षी, कारण मी सर्व प्रकारे देवांचे व महर्षी यांचे आदि कारण आहे. जो मला वास्तविक जन्मरहित, अनादी आणि लोकांचा महान ईश्वर असे समजतात तो मनुष्य ज्ञानी असणाऱ्या सर्व पापांपासून मुक्त होतो. जो मला भजतात श्री कृष्णाय नमः, ओम नमो कृष्णाय नमः, श्री कृष्ण श्री कृष्ण, श्री हरी श्री हरी, जय श्री हरी असे सुद्धा मला भजतात तर तो व्यक्ती सर्व पापांपासून मुक्त होतो आणि तो व्यक्ती मलाच येऊन मिळतो आणि मोक्षाची प्राप्ती होते. निर्णय शक्ती, यथार्थ ज्ञान जे काही आहे ते सर्व काही पापांपासून मुक्त करणारे आहे असे समजावे, असे स्वतः सर्व काही श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेले आहे. जे सुख दुःख, उत्पत्ती, प्रलय, भय अभय, अहिंसा, समता, संतोष, तप, दान, कीर्ती, अपकीर्ती असे हे भूताचे अनेक प्रकाराचे भाव माझ्यापासूनच होतात. सात महर्षी, त्यांच्याही पूर्वी असणारे चार सनकादिक तसेच स्वयंभू इत्यादी चौदा मनु हे माझ्या ठिकाणी भाव असलेले सर्व माझ्या संकल्पनाने उत्पन्न झाले आहेत. या जगातील सर्व प्रजा त्याचीच आहे. आणि जो पुरुष माझ्या या परमेश्वर रूप विभूतीला आणि योगशक्तीला तत्वतः जाणतो तो स्थिर भक्तियोगाने युक्त होतो, यात मुळीच शंका नाही. मी वासुदेवच आहे, सर्व जगाच्या उत्पत्तीचे कारण आहे आणि माझ्यामुळे सर्व जग क्रियाशील होत आहे असे जाणून श्रद्धा व भक्ती यांनी युक्त असलेले बुद्धिमान भक्त मज परमेश्वराला नेहमी भजतात. निरंतर माझ्या मन लावणारे, माझ्यामध्ये गुणगान करणारे, माझी भागवतगीता ऐकणारे, माझ्यातच प्राण्यांना अर्पण करणारे माझे भक्तजन माझ्या भक्तीच्या चर्चेने परस्परात माझ्या प्रभावाचा बोध करीत तसेच गुण व प्रभावासह माझे कीर्तन करीत निरंतर संतुष्ट होतात आणि मज वासुदेवातच नेहमी रममाण होत असतात. त्या नेहमी माझे ध्यान वगैरे मध्ये मग्न झालेल्या आणि माझ्या प्रेमाने भजणाऱ्या भक्तांना मी तो तत्वज्ञान रूप योग देतो आणि त्यांना चांगली ज्ञानाची प्राप्ती करून देतो, आरोग्याची प्राप्ती करून देतो, ज्यामुळे ते मलाच येऊन मिळतात. त्यांच्यावर कृपा करण्यासाठी त्यांच्या अंतःकरणात असलेले मी स्वतः त्यांच्या अज्ञानाने उत्पन्न झालेला अंधकार प्रकाशमय तत्वज्ञान रूप दिव्याने नाहीसा करतो. हे देवर्षी नारद असे सांगत होते. मग अर्जुन म्हणाला, आपण परमब्रह्मा, परमधाम आणि परमपवित्र आहात, कारण आपल्याला सर्व ऋषीगण, सनातन दिव्य पुरुष तसेच देवांचाही आदिदेव, अजन्म आणि सर्वव्यापी म्हणतात. देवर्षी नारद, असित देवल व महर्षी व्यासही तसेच सांगतात आणि आपणही मला तसेच सांगतात. हे केशवा अर्थात श्रीकृष्णा, जे काही मला आपण सांगत आहात ते सर्व मी सत्य मानतो. हे भगवान, आपल्या लीलामय स्वरूपाला न दानव जाणतात न देव जाणतात. हे भूतांना उत्पन्न करणारे, हे भूतांचे ईश्वर, हे सर्व देवांचे देव, हे जगाचे स्वामी, हे पुरुषोत्तमा, तुम्ही स्वतःच आपण आपल्या लीला जाणत आहोत. म्हणून ज्या विभूतीच्या योगाने आपण या सर्व लोकांना व्यापून राहिलेला आहात त्या आपल्या दिव्य विभूती पूर्णपणे सांगायला आपणच समर्थ आहात. ये योगेश्वरा, मी कशा प्रकारे निरंतर चिंतन करीत आपल्याला जाणावे आणि हे भगवान, आपण कोणकोणत्या भावात माझ्याकडून चिंतन करण्यास योग्य आहेत? हे जनार्दन अर्थात श्रीकृष्ण, आपली योगशक्ती आणि विभूती पुन्हाही विस्ताराने मला सांगा, कारण आपली अमृतमय वचने ऐकता असता माझी तृप्ती होत नाही. मला असे वाटते अजून मला असे काही अमृतमय वचन ऐकावे आणि तेव्हा माझी अधिकम अधिक उत्कंठा वाढतच राहते. तर अशा काही लीला मला सांगा, असे काही ज्ञान मला द्या, असे काही सांसारिक जे गुण आहेत ते मला सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुरुश्रेष्ठा अर्थात कुरुवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुन, आता मी ज्या माझ्या दिव्य विभूती आहेत त्या मुख्य मुख्य अशा आहेत तर त्या तुला सांगतो, कारण माझ्या विस्ताराला शेवट नाही, अंत नाही. हे गुडकेशा अर्थात अर्जुना, मी सर्व भूतांच्या हृदयात असलेल्या सर्व प्राणीमात्रांमध्ये राहतो, सर्वांच्या आत्मा आहे. मी सर्व भूतांच्या हृदयामधले हृदयामध्ये असलेला एक आत्मा आहे. पण हरेक भक्त मला ज्या भावनेने बसतो मी त्यांच्या विश्वास आणि श्रद्धेने त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. तसेच सर्व भूतांचा भूतांचा आदि मय अंत सर्व काही मीच आहे. आदितीच्या बारा पुत्रांपैकी विष्णू मी आहे आणि ज्योतीमध्ये जे किरण आहे युक्त सूर्य तो मी आहे. एकोणपन्नास वायुदेवताचे तेज नक्षत्राच्या अधिपती चंद्र आहे तो मीच आहे. वेदांत सामदेव मी आहे. देवात इंद्र मी आहे. इंद्रियांमध्ये मन मी आहे. भूतांमधील चेतना मी आहे. म्हणजे जीवनशक्ती सर्व काही मी आहे.
अकरा रुद्रांमध्ये शंकर भगवान शंकर पण मीच आहे आणि यक्ष राक्षसांमध्ये धनांचा स्वामी कुबेर सुद्धा मी आहे. जो कोणी कुबेर मंत्राचा निस्ता जप करतो श्रद्धा आणि विश्वासाने तरी माझा आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहतो, कारण कुबेर देवता सुद्धा मी आहे. कुबेराचा सर्वात आवडता मंत्र ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही देही दापय स्वाहा हा मंत्र कुबेर देवताला सर्वात आवडणारा मंत्र आहे. आणि आठ वसूमधला अग्निसुद्धा मी आहे. शिखरे असणाऱ्या पर्वतांमध्ये सुमेरू पर्वत मी आहे. पुरो पुरोहितांमध्ये मुख्य बृहस्पती मला समज. हे पार्था अर्थात पुर्था पृथापुत्र अर्जुना, मी सेनापतीमधला स्कंद आहे, जलाशयामधला समुद्र मी आहे. मी महर्षीमध्ये भृगु, शब्दांमध्ये एक अक्षर अर्थात ओमकार आहे. सर्व प्रकारच्या यज्ञांमध्ये जप यज्ञ आणि स्थिर राहण्यामध्ये हिमालय सर्व काही मी आहे. सर्व वृक्षात पिंपळ वृक्ष माझे आवडते वृक्ष आहे, तर पिंपळ वृक्षामध्ये माझे वास्तव्य राहतं. जो कोणी शनिवारी पिंपळ वृक्षामध्ये एक तेलाचा दिवा लांब वातीचा त्यात थोडे तीळ घालून मला लावेल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करेल, त्याची कसलीही साडेसाती प्रखर असली तरी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने आणि भागवतगीताचा सर्वात जास्त गीता भागवतगीता ऐकल्याने, या सातवा अध्याय ऐकल्याने, विष्णू सहस्रनाम जप केल्याने त्याची साडेसाती संपूर्ण कमी करतो. असे माझे सर्व वृक्षांमध्ये पिंपळ या वृक्षामध्ये वास्तव्य आहे. पितृमध्ये सुद्धा पितृदेवता जे आहे तर ते पिंपळ वृक्षामध्ये विष्णू मी आहे. देवर्षीमध्ये नारद मुनी मी आहे, गंधर्वामध्ये चित्ररथ मी आहे आणि सिद्धांमध्ये कपिल मुनी ते सुद्धा मी आहे. घोड्यांमध्ये अमृताबरोबर उत्पन्न झालेला उच्चश्रवा नावाचा घोडा सर्वात महत्त्वाचा आहे. तर उच्चश्रवा नावाचा जो घोडा आहे, श्रेष्ठ हत्तींमध्ये ऐरावती नावाचा जो हत्ती आहे आणि मनुष्यांमध्ये जो राजा मला समज, तर सर्व काही उच्चश्रवा घोडा मी आहे. हत्तींमध्ये ऐरावत हत्ती श्रेष्ठ आहे, तो मी आहे. मी शास्त्रांमध्ये व्रज आहे, गायींमध्ये कामधेनू मी आहे. शास्त्रोतक रीतीने प्रजापतीचे कारण कामदेव मी आहे. सर्पांमध्ये सर्पराज वासुकी मी आहे. असे अनन्य भावाने मी सर्व काही प्राणी जगमात्रांमध्ये संपूर्ण मीच आहे. मी नागांमध्ये शेषनाग मी, जलाचरामध्ये अधिपती वरुणदेव मी, पित्रांमध्ये अर्यमा नावाचा पित्तर आणि शासन करण्यामध्ये यमराज सुद्धा मी आहे. पित्रांमध्ये अर्यमा नाव सुद्धा तुम्ही बोलले तरी सुद्धा सर्व पापांचे नाश होऊन पितृदोष कमी होतो. मी दैत्यांमध्ये प्रल्हाद, गणनांना करण्यामध्ये समय आहे. तसेच पशूंमध्ये मृगराज आणि सिंह पक्षांमध्ये मी विनिता पुत्र सुद्धा मी आहे. मी पवित्र करण्यात वायू, शस्त्रधारात श्रीराम मी आहे. माशांमध्ये मगर आणि नद्यांमध्ये भगीरथी गंगा ते सुद्धा मीच आहे. हे अर्जुना, सृष्टीच्या आधी आणि अंत तसेच मध्यबी मी आहे. मी विद्यातील आध्यात्मिक विद्या, ब्रह्मविद्या, परस्पर वाद करणाऱ्यातील मध्य तत्व निर्णयासाठी केला जाणारा वाद सर्व काही मी आहे. मी अक्षरातील आकार, समासांपैकी द्वंद्व समास आहे. अक्षय काल तसेच सर्व बाजूंनी तोंड असलेला विराट स्वरूप, सर्वांचे पोषण धारण करणारा सर्व काही मीच आहे.
मी अक्षरांमधील अकार मी आहे आणि समसांपैकी द्वंद्व समास आहे. अक्षयकाल तसेच सर्व बाजूंनी तोंडे असलेला विराट स्वरूप सर्वांचे धारण पोषण करणारा सुद्धा मी आहे. सर्वांचा नाश करणारा, मृत्यू आणि उत्पन्न होणाऱ्याच्या उत्पत्तीचे कारण मी आहे. तसेच स्त्रियांमध्ये कीर्ती आणि लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा ते सुद्धा मी आहे. जो कोणी या सात नावांचं स्मरण करतो त्याच्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न राहते. तर सात नावं कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा हे सर्व काही मीच आहे. तसेच गायन करण्याजोगे वेदांमध्ये मी, व्रतसाममध्ये मी, छेदांमध्ये गायत्री छंद मी, त्याचप्रमाणे महिन्यातील मार्गशीर्ष महिना आणि ऋतूंमधील वसंत ऋतूमध्ये सुद्धा मी आहे. मी छल करणाऱ्यातील दूध आणि प्रभावशाली पुरुषांचा प्रभाव आहे. मी जिंकणाऱ्यांचा विजय आहे. निश्चयी लोकांचा निश्चय, सात्विक पुरुषांचा सात्विक भाव भाग मी आहे. असेच वृष्णवंशीयांमध्ये वासुदेव अर्थात मी स्वतः तुझ्या मित्र पांडवांमध्ये धनंजय म्हणजे मी, मुनींमध्ये वेदव्यास मुनी आणि कवींमध्ये शुक्राचार्य कवी सुद्धा मी आहे. दंड करणाऱ्याचा दंड म्हणजे दमन करण्याची शक्ती मी आहे. विजयांची इच्छा करणाऱ्याची नीती मी आहे. गुप्त ठेवण्यासारख्या भावांचं रक्षण, मौन, ज्ञानवानांचे तत्वज्ञान संपूर्ण काही मी आहे. आणि हे अर्जुना, मी जे सर्व भूतांच्या उत्पत्तीचे कारण ते सर्व काही मीच आहे. कारण अशा चराचील चराचरातील एकही भूत नाही की जे माझ्याशिवाय असेल. सर्व प्राणी मात्रांमध्ये, सर्व हृदयांच्या मात्रांमध्ये संपूर्ण मीच आहे. हे परतपा अर्थात शत्रुतापना अर्जुना, माझ्या विभूतीची अंत आणि हा विस्तार तर तुझ्यासाठी थोडक्यात सांगितला आहे. जी जी ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त आणि शक्तियुक्त वस्ती आहे ती सुद्धा माझ्या तेजाच्या अंशाचीच अभिव्यक्ती समज. किंवा हे अर्जुन, हे फार फार जाणण्याचे तुला काय प्रयोजन आहे? ते मी संपूर्ण जगाला आपल्या योगशक्तीच्या केवळ एका अंशाने धारण करून राहिलेलो आहे. श्रीमद भागवत रूपी उपनिषद असा हा अध्याय दहावा अध्यायामध्ये सांगितले गेलेले संपूर्ण ज्ञान होते. तर ते ज्ञान मी तुम्हाला सांगितले. तर दहावा अध्याय संपूर्ण झाला आहे. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा दहावा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्व प्राणी मात्रांमध्ये या अध्यायात सांगितले गेले आहे की सर्व प्राणी मात्रांमध्ये भगवान श्रीकृष्णाचाच वास्तव्य आहे. आपण कोणाला पण भजले या कोणाला, कोणत्याही देवाला, कोणत्याही देवीला भजले तरी सर्व प्राणी मात्रा भगवान श्रीकृष्णाला जाऊन मिळतील. म्हणून भागवत गीता ऐकले म्हणजे आपण मोक्षाची प्राप्ती होईल आणि आपण भगवान श्रीकृष्णाला जाऊन मिळणार. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त या पितृपक्षामध्ये भागवत गीता ऐकण्याचे करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करण्याचे करावे.
पितृंच्या फोटोंना दिवा, अगरबत्ती, हार लावावा, मटक्याजवळ दिवा लावावा, दररोज दरवाजाला दिवा लावावा आणि दानधर्म करावे. जर पितृपक्षात आपण कोणाला गोड जलेबी, गोड साखर, तांदूळ दान केले तरी पण आपला पितृदोष कमी होईल. म्हणून जास्तीत जास्त जणांना आपण असे दानधर्म करायला विसरू नका. ज्यांची परिस्थिती अगदी अतिशय चांगली आहे तर त्यांनी तर या पितृपक्षामध्ये ब्राह्मण भोज घालावे, श्रद्धा, पिंडदान, श्राद्ध अशा काही वस्तू कराव्या की ज्याच्याने आपला पितृदोष दूर होईल, मान प्रतिष्ठेत वाढ होईल आणि भरभराटी घरात अन्नाची आणि धनधान्याची भरपूर राहील, आपल्या मुला मुलींची प्रगती व्हायला मदत होईल. तर अशा प्रकारे या पितृपक्षात जे काही आपण जेवढे दानधर्म केले तेवढे कमी आहे. म्हणून भागवत गीता पण आपण ऐकली तरी पण आपली दानधर्म केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते, पितृदोष नाहीसा होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar कथा आहे माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.